नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. LAW CET 2025-26साठी आपण चालू घडामोडी बघतोय. यामधील आपण MCQ part 4 बघतोय. तर यामध्ये आपण काही MCQ बघणार आहोत. ठीक आहे. तर बघा, नवीन संसद भवन इमारतीत शपथ घेणारे पहिले व्यक्ती कोण? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे सतनाम सिंह संधू. कोण आहेत नवीन संसद भवन इमारतीत शपथ घेणारे पहिले व्यक्ती? तर सतनाम सिंह संधू. देशातील पहिले संविधान भवन महाराष्ट्रात कोठे उभारण्यात येणार आहे? तर पहिले संविधान भवन महाराष्ट्रात उभारण्यात येणार आहे. महाराष्ट्रामध्ये पुण्यात पिंपरी चिंचवड या ठिकाणी ते उभारण्यात येणार आहे. बघा, खालीलपैकी भारतातील पहिले डिजिटल न्यायालय कोणते? तर कोल्लम, केरळ हे पहिले डिजिटल न्यायालय आहे. जातीनिहाय जनगणना करणारे स्वतंत्र भारतातील पहिले राज्य कोणते? तर जातीनिहाय जनगणना ही पहिल्यांदा बिहार राज्यामध्ये झालेली आहे बघा. ठीक आहे. त्यानंतर आशियातील पहिले प्रमाणित हरित नगरपालिका बॉन्ड लॉन्च करणारी महानगरपालिका कोणती? तर बघा, वडोदरा, गुजरात. त्यानंतर बघा, अलीकडेच पृथ्वीच्या दक्षिण ध्रुवावर कोणत्या न्यूट्रिनो वेधशाळेने न्यूट्रिनो नावाचे उपअणुकण शोधले? तर बघा, आईस क्यूब न्यूट्रिनो वेधशाळा. कुठली? आईस क्यूब न्यूट्रिनो वेधशाळा. डॅश डॅश या महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदाचा पदभार स्वीकारणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. तर काय यांचं नाव? सुजाता सैनिक. ठीक आहे, मुख्य सचिव झालेल्या आहेत त्या. एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदके मिळवणारी स्वातंत्र्यानंतरची पहिली भारतीय मनु भाकर ही खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नेमबाजी. कुठल्या? नेमबाजी. ठीक आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणी पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताचे पहिले सुवर्णपदक जिंकले, तसेच 2 पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक पटकावणारी पहिली भारतीय महिला ठरली? तर अवनी लेखारा. अवनी लेखारा. त्यानंतर बघा, जेनी एरपेनबेक या कोणत्या देशाच्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार प्राप्त पहिल्या व्यक्ती ठरल्या आहेत? जेनी एरपेनबेक जर्मनीच्या आहेत त्या.
ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणत्या कंपनीने भारतातील पहिल्या अपग्रेड करण्यायोग्य ATMचे अनावरण केले? तर हिताची पेमेंट सर्व्हिसेस. ठीक आहे, Hitachi payment services. Global innovation इंडेक्समध्ये कोणत्या देशाने प्रथम स्थान मिळवले आहे? तर बघा, स्वित्झर्लंड. कुठल्या? स्वित्झर्लंड. खालीलपैकी कोठे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 29 ऑक्टोबर 2024 रोजी देशातील पहिल्या सरकारी हेलिकॉप्टर रुग्णवाहिका संजीवनीचे ऑनलाईन उद्घाटन केले? संजीवनीचे ही रुग्णवाहिका आहे, ॲम्ब्युलन्स आहे, तर AIMS Rishikesh. ठीक आहे, AIMS Rishikesh. कोणते राज्य स्वतःचा स्पेस OTT platform सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर केरळनं सुरू केलेलं आहे. ठीक आहे. देशातील पहिल्या AI शिक्षिकेचे नाव काय? इरिस. काय नाव आहे? इरिस. त्यानंतर बघा, LAW CET 2025-26साठी आपण लॉ CETची नवीन बॅच चालू करतो आहे. साधारणतः 5 इयरची लॉ CETची जी एक्झाम आहे तर ती 28 एप्रिलला आहे, तर 3 इयरची जी लॉ CETची एक्झाम आहे तर ती 3 आणि 4 मेला आहे. ठीक आहे. तर ज्यांना बॅच जॉईन करायची असेल तर त्यांना अगदी डिस्काउंटमध्ये जॉईन करता येईल. ठीक आहे. खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. त्यानंतर बघा, जेनी एरपेनबेक यांनी कोणत्या कादंबरीसाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2024 पुरस्कार मिळवला? कुठल्या कादंबरीसाठी त्यांच्या? तर केरोस. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2024साठी त्या कादंबरीला पुरस्कार मिळाला किंवा त्याच्यासाठी नामांकन झालेलं आहे. ठीक आहे. जेनी एरपेनबेक आणि कादंबरी कुठली? केरोस. ठीक आहे. त्यानंतर बघा, 2024च्या FIH hockey star पुरस्कारामध्ये वर्षातील सर्वोत्तम खेळाडू म्हणून कोणाला सन्मानित करण्यात आले? तर बघा, हे लक्षात ठेवा, हरमनप्रीत सिंग. हरमनप्रीत सिंग. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2025च्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड करण्यात आलेली आहे. गेल्या पार्ट 3मध्ये आपण बघितलं बघा, त्या परिसराला नाव काय दिलेलं आहे? छत्रपती शिवाजी महाराज नगरी. ठीक आहे. अध्यक्ष कोण होते? डॉक्टर तारा भवाळकर. ठीक आहे. नरेंद्र मोदी यांनी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त 5 जून 2024 रोजी कोणती मोहीम सुरू केली? एक पेड माँ के नाम. कुठली? एक पेड माँ के नाम.
ठीक आहे. कोणत्या देशाने U23 आशियाई कप 2024 फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद जिंकले? तर जपान या देशाने जिंकलेलं आहे. कुठल्या? त्यानंतर बघा, भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला आमंत्रित केले? तर बघा, सुबियंतो यांना आमंत्रित केलेलं आहे. ठीक आहे, प्रबोवो सुबियंतो. ठीक आहे. त्यानंतर बघा, सेमी कंडक्टर धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तर गुजरात हे राज्य बनले. कोणतं? गुजरात. 2024मध्ये नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे? तर बघा, नरेंद्र मोदी यांना डोमिनिकाचा सर्वोच्च पुरस्कार प्राप्त झाला आहे, गयानाचा झाला आहे, नायजेरियाचा झाला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. नोव्हेंबर 2024मध्ये महाराष्ट्र राज्याच्या कितव्या विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत? तर 15व्या विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. ठीक आहे. 73व्या मिस युनिव्हर्स स्पर्धा 2024चा किताब कोणी पटकावला आहे? तर व्हिक्टोरिया केयर. कोणी? Victoria Kjaer. त्यानंतर बघा, बुद्धिबळ विश्व विजेतेपद पटकवणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू कोण ठरला? तर डी गुकेश. ठीक आहे. तर बघा, सर्वात तरुण बुद्धिबळपटू डी गुकेश. त्यानंतर बघा, नुकतेच महाराष्ट्रातील नगरपंचायत आणि नगर परिषदमधील अध्यक्षांचा कार्यकाळ वाढवून किती करण्यात आला? तर 5 वर्ष करण्यात आला. बघा, अगोदर 2.5 वर्षाचा होता, तर आता तो 5 वर्षाचा केलेला आहे. ठीक आहे. संजीव खन्ना हे भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? तर 51वे सरन्यायाधीश आहेत. टाइम मासिक पर्सन ऑफ the year 2024 हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर बघा, डोनाल्ड ट्रम्प यांना मिळालेला आहे. ठीक आहे. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024 महाराष्ट्रातील कोणत्या ग्रामपंचायतीला मिळालेला आहे? मन्याचीवाडी ग्रामपंचायत. ठीक आहे, मान्याचीवाडी किंवा मन्याचीवाडी. ठीक आहे. त्यानंतर बघा, 2025चा आर्मी डे कोणत्या शहरात साजरा करण्यात आला? तर पुण्यात साजरा केला. ठीक आहे. डॅश डॅश हा दिवस जागतिक युद्ध अनाथ दिन म्हणून साजरा केला जातो. तर 6 जानेवारी. कोणता? 6 जानेवारी.
डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधीसाठी भारतातर्फे डॅश डॅश ही व्यक्ती हजर होती, तर एस जयशंकर हे हजर होते. जानेवारी 2025मध्ये मार्टिन गुप्टिलने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. तो कोणत्या देशाचा होता? तर न्यूझीलंड या देशाचा होता. बघा, न्यूझीलंड, मार्टिन गुप्टिल. ठीक आहे. जागतिक व्यापार संघटनेचा 1 जानेवारी 2025 रोजी कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? तर 30वा जाहीर करण्यात आलेला आहे बघा, 30वा. ठीक आहे. तर बघा, लॉ सीईटीसाठी लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही आपली बुक्स अव्हायलेबल आहेत. जर समजा कुणाला पाहिजे असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शकमध्ये काय आहे? तर लॉ सीईटीचा संपूर्ण सिलेबस आहे आणि प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स आहेत. तर लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंचमध्ये काय आहे? तर बघा, लॉ सीईटीचा जशा पद्धतीचे क्वेश्चन येतात तर तशा पद्धतीचे क्वेश्चन्स यामध्ये दिलेले आहेत. तर ही पुस्तकं हवी असतील तर तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे. तर ऑर्डर करायची असेल तर या नंबरला मेसेज करा, हा जो नंबर दिलेला आहे तो. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सीईटीबद्दल, लॉ क्लासबद्दल, लॉ पुस्तकाबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा इतर काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा किंवा मेसेज करा. Thank you very much.